बघा, नवऱ्यानं साथ सोडली की असं संकटाला सामोरं जावं लागतंय. अजून पण सांगते अव नका कोणाचं ऐकू. आपल्या प्रपंचाचं वाटोळ आहे, लेकरं बाळा आपल्या तोंडाकडे लागली बघायला. आई बाप अशी का करायला लागली ती म्हणून शिना काय सांगत नाही तर बोलत नाही तर जात्यात घरनं एवढं खरं. बाई पाण्याला आली मका म्हणलं आता आपण तर मोटर चालू करा म्हणून चालली हिरीकडं. बघा आता मोटर चालू करून शिना घेते पाणी लावून शिना. काय करा, सगळ्यांनी जर असं करायचं म्हणल्यावर घर मग पाकच हे होणार आहे ना. लेकरांकडे बघून लेकरांसाठी का होईना हातपाय काय तर हलवावं लागणार आहे आपल्याला. ती एक झाल्या ते पाक डोक्यात काय घेऊन बसले ते म्हणून शिना आपल्याला पण तसं करून चालत नाही, घट व्हावं लागतंय हो. अडचणी काय प्रत्येकाच्या जीवनात येते त्या, पण त्या अडचणीतनं त्या संकटातनं भगवंत का होईना वाट दाखवत असतो. कुणाची साथ नसली तर त्या देवाची तर साथ असते. म्हणून शिना बघा काय झालं गेलं डोक्यातनं आता मी पूर्ण काढून टाकणार आहे, कारण की मी टेन्शन घेऊन पण बघितलं किती माझा फायदा आहे, शेवटी मला जास्त त्रास व्हायला लागला. त्यामुळं म्हणलं नको आता लेकरांकडे बघून लेकरांसाठी का होईना मला काय तर करावं लागणार आहे. आली चार पुतडी झाली तर काय तर होईल. ही रोज जायचं कशावर ध्यान देना, म्या पण ध्यान द्यायचं नाही, आलेलं पीक जळायचं जाई. म्हणून शिना बघा आता चालली हिरीकड. हिर पण खाली आहे मित्रांनो, तुम्हाला मी ह्याच्या आधी पण दाखवली होती. जाऊन चालू करती, अजून ती चालू होती का नाही काय माहिती. मला फ्यूज नाही ते वयात टाकायला, त्यातली एक फ्यूज पण फुटली आहे. ती गड्या माणसाला जुळतंय त्यातनं पण आपण बघते आता काय. हे असं वाजायला लागलंय बघा, काय मला कळलं नाही. चालू केली मोटर आता, ह्यानी जर असतं तर काय तर कळलं असतं का नाही. मी चालू केलंय पण ती आवाजच स्टार्टर लय द्यायला लागलाय. तर काय झालंय का बंद करावं का काय कळलं नाही. काय होईल ते होईल, केलंय चालू. वडती का नाही आता वर जाऊन बघती पाणी कसं आहे बघा. नवऱ्यानं साथ सोडली की असं संकटाला सामोरं जावं लागतंय. अजून पण सांगते अव नका कोणाचं ऐकू, आपल्या प्रपंचाचं वाटोळ आहे, लेकरं बाळा आपल्या तोंडाकडे लागली बघायला. आई बाप अशी का करायला लागली ती म्हणून शिना. त्या लेकरांसाठी म्या सगळं घोटलंय, तुम्ही पण घोटा. हा ह्या आपल्या सुखी संसारात आपण सुख्यानं चालू करू आपलं चालवाट रुची, नका ध्यान देऊ कुणाकड. मित्रांनो ह्यांना सांगून सांगून मी दमली या. ही पाणी लागलंय बरं का वडायला, कारण की पाणी वर वडलं की इथं पाणी रिटर्न थोडं सोडतंय, मग वळकायचं मोटर चालू झाली. गेली बघा चालू, आलं पाणी वर. घेते आता येळभर काय दुसरं काम आपल्याला. एक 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 सारा आपल्या घेते भिजवून शिना. काय करायचं, तण मुलकाचं झालंय मग कुणचं औषध आणत होतं कुणचं मारत होतं काय माहित आहे आपल्याला. आ मग बराबर आलंय गवत बघा.
म्हणलं भिजवून तर घ्यावं, कधी त्यांचं डोळं उघडतेल तवा उघडतेल. पाण्याला आली म्हणल्यावर पाणी तर घ्यावं म्हणलं लावून ह्याच्यावर. खरंच बघा, नवऱ्यानं जर साथ सोडली तर बायचं जगणं लय अवघड होतं. कोण नसलं तर चालेल, पण तिला नवऱ्याची साथ पाहिजे. आणि ह्यांनी जे असं करायला लागले ते त्यांना आता मी आणणार आहे ताळ्यावर, कारण की त्यांनी तसं करायचं, आपण तसं करायचं, त्यात तोटा दोन्हीकडं माझाच आहे, माझाच आहे तोटा. काल तुम्हाला तर मी सांगितलं घरात काय आणणार आता ना आणू द्या. भांडण तंटा बायकूत नवऱ्यात राहतोच आणि होतच असतंय. त्यात जर बायको पूर्णपणे जर खचली तर तिच्या परपंचाचं पूर्णपणे वाटोळ आहे. तिनं जर डोक्यात ती घेऊन जर बसली तर खरंच तिचं वाटोळ आहे. लेकरांकडे बघून का होईना मला घट्ट मन करून माझा माझा परपंच आहे ना, त्यांनी किती जरी मला म्हणलं बघू नको करू नको तर मला करावं लागणार आहे. त्यांचं एकट्याचं नाही, माझं पण आहे. बघितलं मी ती पण करून ध्यान देणार तर वेळेला कोणचं करणार तर मग तुम्ही सांगा, मग त्यांचं मी काय ऐकू? आ काय ऐकू? सकाळी जाते तर कुठं जाते तर काय खात्यात, कामाला जाते तर म्हणून पण कळना. त्यांचं म्हणजे मनच थाऱ्यावर नाही, मन असं म्हणजे भटकल्यावानी झालंय. कुठं जाते तर काय करते तर त्यांचे त्यांनाच माहिती आहे. पोरांनी विचारलं कुठं जाताय पप्पा तर पोरासनी पण सांगत नाही. तर आता ही त्यांना, कारण की मला पण त्यांच्याशिवाय कोण नाही, खरंच नाही. त्यांनी चांगला येतं, मी अजून पण सांगते, त्यांनी कधी मला शब्दाने दुखवलं नाही. पण ही कशामुळं झालं, का झालं, ह्याचं कारण मला हुडकायचं आहे. ह्यांनी असं का करायला लागले तर आजपर्यंत ह्यांनी असं वागलं नाही तर कवा बोललं नाही तर कवा भांडणं नव्हती, मग आताच का? कारण काय त्याचं? शिल्लक कारणावरनं तर नवरा बायकोची भांडणं लागते ती, पण एवढी मोठी कुठंच नाही ती होत. झालं तर भांडणं बायकोच सावरून घेते, पण नवरं सावरून घेत नाहीत, उलट जास्त पेटवतेत. कारण की त्यांना माहित आहे बायका कुठं जात नाहीत त्या, कारण की त्यांना दुसरा जागाच नाही. अशा भ्रमात राहू नका, अशा भ्रमातच राहू नका. पोरांना म्हणलं मी काल आपण जाऊयात, तर वंकार रडायला लागला, म्हणायला मग मी आपण गेलो तर पप्पाला कोण आहे? बघा मन गुत्त हित, मन असं इसकटू देत नाही. त्याला मया आली शेवटी म्हणला का, त्याला काय तर बापाची किव माया काय तर असणार आहे का नाही?
त्याला म्हणलं, बाबा, तू तुझ्या बापाचा विचार केला, माझा? अगं म्हणलं, मम्मी, तू गेल्यावर पप्पा खातोय काय, कुठं जातोय काय आपल्याला माहीत आहे. त्या पोरांकडे बघून मला ती कारण हुडकायचं आहे, त्यांनी असं का वागतेत आहे. आणि ज्या वेळेस मला ती कारण कळल त्यावेळेस त्यांनी आणि मी पोरमध्ये नाही ती घेणारच नाही पोरासनी मध्ये, कारण की मला ती कारण शोधायचं आहे. असली मका आली या, त्याला तणनाशक मारावं म्हणतात का खाजं टाकावं म्हणतात का आणावं म्हणतात. चार दिवस भांडण करून शिना तोटा कुणाचा आहे? आपलाच आहे का ना? परपंचाचं वाटोळं कुणाचं आहे? आपलंच आहे. मला परत काय म्हणतील, ती एक तसं येड्यावणी करायला लागलं म्हणून तू पण करायला लागली काय? माणूस सहज बोलून जातंय, माणसांना खरं काय माहीत नसतंय. सहज बोलीन चव गेली, असं आहे माणसांचं. सुखात काय वा सगळी येते ती, पण ज्या वेळेस वाईट दिवस येते तर तेव्हा कोण सुद्धा साथ द्यायला येणार नाही. उलट घालून पाडून बोलते ती, हिच्याच अंगात कळ असल, हीच अशी करत असल तेव्हा ती तसा करतोय. पण जे जे त्याच्या घरातलं जे जे त्यालाच कारण माहीत असतंय, कुणाला पण माहीत नसतंय. त्यामुळं बोलताना जरा माणसानं विचार करावा, आपण काय बोलतोय काय नाही, त्याचं मन दुखेल का नाही. एखाद्याचं मनाला जर ते दुःख झालं ना, वरचं दुःख बरं होतं, लागलेलं जखम मिळून येते, पण जी मनाला जखम होती ना ती कधीच मिळून येत नसती. मामाचा आधार होता, आता मामाने पण आधार सोडला. बापाला फोन केला, बाप फोन उचलना, मग कोणाला फोन करायचं? एकटीच लढायचं. हां, एकट्यानंच लढायचं. त्यानं जन्माला घातलंय म्हणल्यावर ते काय तर बघलच घे, करलच की. असंच मारणार आहे आपल्याला थोडी ना. असं घर सोडून ही जाणं, परत जास्तच काय झालं वाढून बसलं तर काय करायचं? घर सोडणं म्हणून तर हे असं करायला लागले ते. आणि उद्या मी घर सोडून गेली, जित्राब ही रान काही वळूनच जाणार आहे. ही रोज असं जायचं कुठं पण, त्याला कोण वाली आहे? त्यामुळं मला ती कारण हुडकस्तोवर घर सोडून चालत नाही. मला ज्या वेळेस ती कारण कळल तेव्हा मात्र मग मला काय तर पाऊल उचलावं लागणार आहे.